कृषी प्रदर्शनाचे तालुक्यातील प्रगतशील शेतकऱ्यांच्या हस्ते उद्घाटन. शेती उत्पन्न बाजार समितीने भरवण्यात आलेल्या 19व्या राज्यस्तरीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनाचे काल शुक्रवारी सायंकाळी तालुक्यातील 20 प्रगतशील शेतकऱ्यांच्या हस्ते दिमाखात औपचारिक उद्घाटन करण्यात आले. यामध्ये प्रथमच महिला शेतकऱ्याचा समावेश होता व सर्व शेतकऱ्यांच्या मानाचे फेटे बांधण्यात आले. पारंबी रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन अँड उदयसिंग पाटील उंडाळकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण व विलासराव पाटील उंडाळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर प्रगतशील शेतकऱ्यांच्या हस्ते नारळ फोडून फीत कापण्यात आले. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे, तहसीलदार कल्पना डवळे, उपविभाग कृषी अधिकारी समीर पवार, तालुका कृषी अधिकारी दत्तात्रय खरात, बाजार समितीचे सभापती प्रकाश पाटील, उपसभापती संभाजी काकडे, संचालक संभाजी चव्हाण, राजेंद्र चव्हाण, नितीन डापरे, शंकरराव उर्फ सतीश इंगवले, सर्जेराव गुरव, विजयकुमार कदम, जयंतीलाल पटेल, जगन्नाथ लवाण, गणपत पाटील, प्रभारी सचिव आबासाहेब पाटील, माजी सभापती आप्पासाहेब गुरड, कोयना दूध संघाचे माजी अध्यक्ष वसंतराव जगदाळे, संपतराव इंगवले, निवासराव निकम, कराड तालुका खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमॅन हनुमंतराव चव्हाण, धनाजी काटकर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रदीप पाटील, सर्जेराव लोकरे, कृष्णा कारखान्याचे माजी संचालक जयंतराव थोरात, कराड तालुका खरेदी विक्री संघाचे chairman Anil Mohite, vice chairman J. D. More, Koyna सहकारी बँकचे अध्यक्ष रोहित पाटील, कोयना दूध संघाचे अध्यक्ष लक्ष्मण देसाई, व्हाईस चेअरमन शिवाजीराव जाधव यांच्यासह विविध संस्थातील पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात आधी शेतकऱ्यांच्या हस्ते प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले.